नमस्कार.
नमस्कार.
मी Ganesh Wankhade, Sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण गाव कंजारा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे विद्युत, स्वाधीन आणि सेलक्रॉनचे रिझल्ट पाहण्यासाठी. तर सर्वप्रथम आपण भाऊचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव विनोद रामकृष्ण टोनसर.
गाव?
कंजारा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9021354866.
तर तुम्ही तुरीवरती कशा कशाची फवारणी केलेली आहे?
याला स्वाधीन, विद्युत आणि
स्वाधीन आणि विद्युतची फवारणी केलेली आहे तुम्ही?
हो.
स्वाधीन, विद्युत आणि सेलक्रॉनची.
हा, celcron.
तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला?
मले तर चांगले वाटले सर.
चांगले वाटले?
हो, चांगले वाटले. तुम्ही आताही बघून घ्या तुम्ही तूर आपल्यावाली कशी आहे ती. याची काही फसवेगिरी नाही, काय नाही, काहीच नाही. आपण साधा कास्त करावा.
विद्युत, स्वाधीन आणि सेलक्रॉनची रिझल्ट आपण निश्चित आपल्या डोळ्याने पाहून घेऊ शकता. याच्यामध्ये यांची जी तूर आहे, पूर्ण प्लॉट एकदम सारखा आहे. तुरीत चालता पण येत नाही, बरोबर आहे?
हो, कोणत्या भागाला जा.
तूर एकदम मोडून पडलेली आहे आणि माल पण भरपूर आहे. विद्युतमुळे नेमकं तुम्हाला काय फरक वाटते बरं शेंगामध्ये, याच्यामध्ये काय फरक वाटला नेमकं?
नाही नाही, विद्युतचं असं आहे की सुरुवातले याचा फवारा पाहिजे, म्हणजे डांगा करते भरपूर.
जास्तीत जास्त ब्रँचिंग करते.
हा, ब्रँचिंग करते.
हां.
आणि याचा लाभ जे आहे हे नंतर तुम्हाला मिळू शकते.
जेवढ्या ब्रँचिंग जास्त झाल्या तेवढ्या त्याला फुलधारणा वाढते आणि फुलधारणा वाढली म्हणजे नक्कीच शेंगा वगैरे वाढते.
हा हा हो हे हो.
शेंगा वाढल्या म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये नक्कीच भर पडते.
हो, आता हे पुरेपूर हे पाय, हे विद्युतचाच परिणाम आहे.
पूर्ण विद्युतचा परिणाम आहे हा.
हो, पूर्ण हिडो घ्या सर, हे सबन लावेल आहे.
आता हे एकच झाड आहे.
हो.
एका झाडाला आपण फांद्या पण मोजू शकत नाही आणि शेंगा तर अजिबातच नाही मोजू शकत. तर विद्युत, स्वाधीन आणि celcron हे लोकांनी वापरायला पाहिजे. नक्कीच याच्यामध्ये उत्पन्नामध्ये भर पडू शकते. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.